चावतात आणि याचं मुख्य खाद्य आहे
आणि गवताचाच रंग आहे त्याला.
हा.
बेडूक, त्यामुळे बेडूक हे स्वतःला फुगून घेते पकडल्यानंतर. तर ते त्याला पंक्चर करायसाठी, ते हवा काढायसाठी त्याला ते दोन सुळे जात आहेत.
दोन दात.
हो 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 हा. मी म्हटलं ना तुम्हाला की खूपच म- सूक्ष्म माहिती आहे त्यांना.
त्यामुळे हा चावला की विषारी दात चावल्याचं लक्षण नाही आहे, पण ते अं, उमटतात, दात उमटतात.
भीती मारते हळूहळू आहे ना.
<laughs> एवढी माहिती सांगितल्यावर तर हातात घ्यायला पाहिजे.
एरवी जर आम्हाला म्हटलं सापाला हात लावा <laughs>
नाही लावू शकत आम्ही. समजत नाही ते.
तुमच्या साक्षीनं आणि तुम्ही खात्री देता म्हणून,
नाही नाही, ते खात्री देतात म्हणून, नाही तर मौत
खात्री म्हणजे आहेच
नाही तर
नाही.
ना तो.
नाहीतर काय, साक्षात मृत्यू.
मौतच आहे, नाही तर ते
<laughs> काय इथे नेहमीच साप निघतात
नॉलेज असलं की काय अडचण नाही.
आता ते केवढंसं पिल्लू आहे ते नागाचं.
खूप वेळेला, म्हणजे आम्ही पण येतो. आता सध्या कुलकर्णी सरांनाच आम्ही पाठवत असतो, ते इथं आहेत तर.
घ्या इकडे कुठेही घेतलं मोकळ्यात.
पण अं,
इथे इथे सोडा.
सर हां, हे घ्या आता.
आम्ही घेतो शूटिंग.
हां, पुढून पुढून फ्रंटला या हरीश सर. कुठेही सोडा तुमच्या सोडा इथे योग्य इथे योग्य.
एकच मिनिट.
देतात दा यांच्याकडे त्यांच्याकडे त्यां हां त्यांच्याकडे द्या, त्यांची भीती.
दादांच्या हाती दादा घ्या. उंचवर उभा राहा म्हणा तिकडे कोपऱ्यात जाऊन. दाबायचं नाही फक्त त्याला.
काही नाही उमेश, काही नाही करत थोडा.
दुख व्हायला नको त्या.
हा, ठेवा ठेवा.
वा,
जमिनीवर ठेवल्याबरोबर पूर्ण
आणि तो जास्त चपळ नाही राहत ना,
पीक नाही द्यायला जास्त.
नाही.
काय हा प्राणीही असा.
भीत नाही तो. मारा लागला की ते गुपचाप अं, मार खाऊन.